नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अंगणवाडी मुख्य सेविका यावरील तांत्रिक प्रश्नाचा सराव घेणार आहोत. त्यामुळे आपण काय तांत्रिकचे स्वतंत्र प्रश्नसंच या ठिकाणी तयार करतो आहे आणि निश्चितपणे याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा, पहिला प्रश्न काय, पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्याचा पराभव कोणी केला? IMP प्रश्न आहे. खूप वेळेस परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. बघा, पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्याचा पराभव कोणी केला? तुम्हाला चार पर्याय तुम्हाला दिलेली आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचे. ह्या व्हिडिओमधून तुम्हाला जेवढ्या प्रश्नाचे उत्तर देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. बघा, चार पर्याय काय आहे? अहमद शाह अब्दाली, त्यानंतर नादिर शाह, त्यानंतर मुहम्मद शाह, त्यानंतर सादत खान. पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्यांचा पराभव कोणी केला होता? तर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. एक ऐतिहासिकदृष्ट्या जर पाहिलं तर खूप खूप महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी काय करणार आहोत, कव्हर करणार आहोत. तर या ठिकाणी पहा, पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये मराठ्यात जे काही पेशवे होते त्या पेशव्यांचं नाव होतं सदाशिव भाऊ. हे जे आहे ते मराठ्याचे काय होते, पेशवे सरदार होते. तर यांचं आणि कोणाचं, अहमद शाह अब्दाली, कोण पर्याय नंबर 1 अहमद शाह अब्दाली यांच्या दोघांमध्ये काय झालं होतं, पानिपतचं तिसरं युद्ध झालं होतं. हे तिसरं युद्ध कधी झालं तर त्याचं सालसुद्धा इसवी सनसुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे, तर 1761मध्ये झालेलं आहे. आता सगळ्या युद्धाची मी तुम्हाला काय करतो, थोडीफार माहिती सांगतो. सगळ्यात पहिलं युद्ध कधी झालं होतं तर 1516मध्ये आणि तारीख जर विचारली तर 4 नोव्हेंबर आहे. हां, आणि ते कोणाकोणामध्ये झालं होतं बा, बाबर आणि इब्राहिम लोधीमध्ये झालं होतं. बाबर हा काय होता, मोगल सम्राट होता, मुघलाचा सम्राट होता बाबर. आणि हा लोधी कोण होता बा, तर हा लोधी दिल्लीचा शासक होता, म्हणजे दिल्लीवर राज्य करणारा होता, त्याला दिल्लीचा शासक म्हणतो आपण, लक्षात असू द्या. आणि बाबर हा काय झाला या पहिल्या युद्धामध्ये विजेता ठरला. त्यानंतर दुसऱ्या युद्धाचा विचार जर केला, 1556मध्ये दुसरं युद्ध घडलं होतं. बघा, म्हणजे त्याच शतकामध्ये हे दुसरं युद्ध झालं होतं. मग ते कोणाकोणामध्ये झालं होतं तर ते झालं होतं बा अकबर आणि हेमू यांच्यामध्ये. कोणामध्ये, अकबर आणि हेमू यांच्यामध्ये झालं होतं. आणि यांच्यामध्ये सुद्धा काय झालं होतं, अकबर हा जिंकला होता. त्याची तारीख बहुतेक 5 नोव्हेंबर 1556मध्ये हे झालेलं आहे, लक्षात असू द्या. काय, 5 नोव्हेंबर 1556. आणि पहिलं 21 एप्रिल 1516मध्ये झालं. आणि तिसरं जे युद्ध आहे त्याचा जर विचार केला तर ते 14 जानेवारी 1761.
हे तिन्ही लक्षात असू द्या. त्यानंतर आपण काय करू, दुसरा प्रश्न बघूया. डॅश वर्षी मोगल सम्राट अकबर याने खानदेश प्रदेश हस्तगत केलेला आहे. तुम्हाला पहिल्यापासून सांगतो की थोडाफार इतिहास तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. कोणत्या वर्षी मोगल सम्राट अकबर याने खानदेश प्रदेश हस्तगत केला? तर याचं उत्तर काय असेल बघा, 1601, पर्याय नंबर ब. 1601 मध्ये खानदेश हा जो भाग आहे तो महाराष्ट्राचा भाग आहे आणि आता सुद्धा महाराष्ट्राचा आहे. परंतु पूर्वी या भागाला एक वेगळं नाव होतं. आता आपण त्याला जे खानदेश म्हणतो त्याला पूर्वीचं एक नाव होतं. काय लक्षात असू दे, त्याचं नाव होतं रशिका. कारण असे प्रश्न सुद्धा येऊ शकतो, खानदेशाचं पूर्वीचं नाव काय होतं, तर काय होतं, रशिका. हा खानदेश अगोदर कोणत्या घराण्याकडे होता हेही विचारले जाईल. तर हा जर प्रश्न आला तर लक्षात असू द्या, कोणत्या घराण्याकडे होता, तर फारुकी घराण्याकडे होता. म्हणजेच 1382 ते 1601, तर असा जवळजवळ 200 वर्षाचा कालावधी या ठिकाणी तो प्रदेश कोणाकडे होता, तर फारुकी घराण्याकडे होता. फारुकी घराण्याचा संस्थापक कोण होता, तर काय उत्तर असेल, मलिक अहमद असं त्याचं नाव होतं. काय, मलिक अहमद. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. काय, कावसजी नानाभाई यांनी मुंबईमध्ये डॅश वर्षी पहिली कापड गिरणी सुरू केली. बघा, 1853, 1875, 1882, 1905, 1853मध्ये. तर एक्झॅक्ट कधी 53 धरून चला. सर्वप्रथम पहिली कापड गिरणी काय केलेली आहे, सुरू केलेली आहे. कुठं केली होती, मुंबई या ठिकाणी. मग त्या कापड गिरणीचं नाव काय होतं असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. The Bombay spinning mills असं तिचं नाव होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी भेटत जातील. आणि काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे आहे. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करायचे आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ काय करायचा, शेअर करून द्यायचा आहे. बघा पुढचा प्रश्न काय, भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यात आहे? हे एकदम सोपा प्रश्न आहे, बऱ्याच वेळेस प्रश्न रिपिटेशनमधून गेलेला आहे. भारतातील सर्वात मोठा किंवा उंच धबधबा कोणत्या राज्यात आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, कर्नाटक आहे, तामिळनाडू आहे, आंध्र प्रदेश आणि केरळ आहे. या चारपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे की जो सर्वात उंच आणि सर्वात मोठा धबधबा आहे? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल बघा, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 म्हणजे अ, कर्नाटकमध्ये. त्याचं नाव काय आहे तर कुंचिकुल. लक्षात असू द्या, कुंचिकुल नावाचा धबधबा आहे जो की आपल्या भारतातील सर्वात मोठा धबधबा मानला जातो किंवा उंच धबधबा मानला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्राचीन भारतात बालविवाह प्रथेची सुरुवात कोणत्या काळामध्ये झाली?
प्राचीन भारतामध्ये बालविवाह प्रथेची सुरुवात कोणाच्या काळामध्ये झालेली आहे? तुम्हाला राजघराणे दिलेले आणि यापैकी कोणाच्या काळामध्ये या प्रथेला सुरुवात झालेली? बघा, कुशाण काळात, मौर्य काळात, गुप्त काळात किंवा मुघल काळात. तर कोणत्या काळामध्ये बालविवाह प्रथेची सुरुवात झालेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल बघा, पर्याय नंबर क, गुप्त काळामध्ये. काय, प्राचीन भारतात गुप्त काळात बालविवाह प्रथेची काय झालेली आहे? सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी मराठी साहित्यासाठी पहिलं ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला? हे कोणाला मिळाला? तर वि स खांडेकर. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं तुम्हाला? विष्णू खांडेकर, विजय सारंत, विजय तेंडुलकर, वसंत कानेटकर. तर जो वि स खांडेकर म्हणजे वि स खांडेकर म्हणजे त्यांचं पूर्ण नाव काय आहे? विष्णू सखाराम खांडेकर यांना मिळालेला आहे. कधीचा? पहिला ज्ञानपीठ पुरस्कार काय वि स खांडेकर यांना मिळालेला आहे. आणि कोणत्या वर्षी मिळाला? तर 1974 मध्ये मिळालेला आहे. महाराष्ट्रामध्ये 4 साहित्यिकांना हे पुरस्कार मिळालेला आहे. मग ते 4 साहित्यिक कोणकोणते? पहिलं जे कोण? विवा शिरवाडकर. काय विष्णू वामन शिरवाडकर त्यांचं नाव आहे, त्यांना विवा शिरवाडकर असं आपण म्हणतो. त्यानंतर 2 नंबरला विदा करंदीकर. त्यानंतर तिसऱ्या नंबरला भालचंद्र नेमाडे. कशासाठी मिळाला? त्यांना कोसला या कादंबरीसाठी मिळाला होता. विवा शिरवाडकर यांचा जो जन्मदिवस 27 फेब्रुवारी, तर मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. आणि मराठी संदर्भात अजून एक लक्षात असू द्या, सर्वप्रथम मराठी वृत्तपत्र कोणतं आहे? दर्पण आहे. आणि कोणी सुरू केलं होतं? बाळशास्त्री जांभेकर. आणि ते कधी सुरू केलं होतं बा? 6 जानेवारीला. मग हा जो 6 जानेवारी जो दिवस आहे तर तो दर्पण दिन म्हणून आपण काय करतो? ओळखतो त्याला, दर्पण दिवस म्हणून त्याला ओळखलं जातं. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्र कोणत्या राजाने महाराष्ट्री प्राकृत भाषेत सेतुबंध ग्रंथ लिहिला? 4 नावं तुम्हाला दिलेली आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला काय करायचं आहे? कमेंटमध्ये देत चालायचं आहे. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये द्या. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल किंवा आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट ठेवा की उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत चला आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. कोणत्या राजाने महाराष्ट्री प्राकृत भाषेत सेतुबंध ग्रंथ लिहिला? बघा, विंध्यशक्ती आहे, हाले, प्रवरसेन दुसरा आहे आणि हर्षवर्धनी. लक्षात असू द्या, आपल्या महाराष्ट्राची जो अगोदर महाराष्ट्री जी भाषा होती ती प्राकृत भाषा होती. लक्षात असू द्या, काय तर प्राकृत आणि संस्कृत या दोन भाषेच्या विद्यमाने किंवा या दोन भाषेतून आपली मराठी भाषा अस्तित्वात आलेली आहे. मराठी प्राकृत भाषेमध्ये सेतुबंध नावाचा जो ग्रंथ लिहिला तो कोणी लिहिला असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क, प्रवरसेन दुसरा. तो कोणत्या घराण्याचा राजा होता? तर तो होता वाकाटक घराण्याचा एक राजा होता प्रवरसेन दुसरा. वाकाटक राजघराण्याचा संस्थापक कोण होता असा जर प्रश्न आला तर त्याचं नाव आहे बा काय, विंध्यशक्ती. आणि या विंध्यशक्ती राजाला दुसरं नाव आहे पुन्हा द्विज. द्विज या दुसऱ्या नावाने सुद्धा काय केलं जातं, ओळखलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राचा कोणता भाग की जो निजामाच्या संस्थानाचा भाग होता? बघा चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. मराठवाडा, कोकण, खानदेश, विदर्भ या चार पैकी महाराष्ट्राचा भाग विचारले, कोणता भाग तो निजामाच्या संस्थानाचा भाग होता? तर बघा योग्य उत्तर काय येईल याचं, पर्याय नंबर 1 येईल बघा, मराठवाडा. मग हा नंतर मुक्त कधी झाला? म्हणजे 17 सप्टेंबर 1956. 1 नोव्हेंबर 1956 मध्ये काय झालं होतं? महाराष्ट्र जे राज्य आहे आता ते अगोदर महाराष्ट्र राज्य नव्हतं, ते मुंबई राज्य होतं. मग त्यावेळेस त्याला मुंबई राज्यामध्ये काय केलं, सामील करून घेतलं होतं. त्यानंतर 1 मे 1960 पासून हा जो प्रदेश आहे मराठवाडा याला काय झालं, महाराष्ट्रामध्ये सामावून घेण्यात आलं. आणि हा जो 17 सप्टेंबर दिवस आहे तो आपण काय म्हणून साजरा करतो, तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये साजरा करत असतो, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या वर्षी व कुठे झाली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली आणि कुठे झाली, त्यानंतर कोणी केले असंही सुद्धा तुम्हाला विचारण्यात येईल. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. 1867 मुंबई, 1892 पुणे, 1867 पुणे, 1892 मुंबई. कधी झालेली? आता प्रार्थना समाजाची स्थापना आहे ती आहे मार्च 1867, परंतु कोणत्या ठिकाणी झाली असा प्रश्न आपल्याला आहे. मग कोणत्या ठिकाणी झालेली आहे? तर मुंबईला झालेली आहे. कुठं? मुंबई या ठिकाणी झालेली आहे, लक्षात असू द्या. हा समाज कोणी स्थापन केला? आत्माराम पांडुरंग तर्खडकर आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर हे कोण होते? दोन बंधू होते, म्हणजे भाऊ होते. आणि यांनी काय केली, या समाजाची स्थापना केलेली आहे. यांच्या संदर्भामध्ये खूप सारे प्रश्न तुम्हाला दिसतील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर मी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या लाईकमुळे काय होतं, चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं आणि आम्हाला समजतं की किती विद्यार्थी की शेवटपर्यंत व्हिडिओ बघतात. बघा, शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणता काळ हा मराठी साहित्याचा सुवर्णकाळ म्हणतात? म्हणजे कोणत्या काळाला महाराष्ट्रामध्ये मराठी साहित्याचा सुवर्णकाळ असं म्हटलं जातं? बघा, चार काळ तुमच्या समोर दिलेले, यादव आहे, गुप्त काळ आहे, सातवाहन काळ आहे आणि मौर्य काळ आहे. तर यादव काळाला म्हटलं जातं. काय? यादव काळ. पर्याय नंबर 1 हे त्याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. आता या ठिकाणी मराठी साहित्याचा सुवर्णकाळ म्हणतात आणि लक्षात असू द्या, तसेच भारताचा सुवर्णकाळ कोणता आहे? गुप्त काळ आहे. कोणता? गुप्त काळ. आणि सातवाहन हा जो काळ आहे तो आपल्या महाराष्ट्रावर सर्वप्रथम राज्य करणारं प्रथम राजघराणं, हेही लक्षात असू द्या. तरी विद्यार्थी मित्रांनो, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. समाज कल्याण अध्यक्ष याच्यासाठी जी भरती आहे त्यासाठी आपण आजपासून व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे. यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची फीस मोजायची नाही, फक्त आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला काय करायचं, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. व्हिडिओमध्ये जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येईल तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.